एक गणेश आणि ऋषी तिघ सेम.
आज आम्ही बनवणार आहेत. हे उचलतच नाही केवढं.
हे बघ, अशी बनवायची तिखट आंबट भाजी बनवायची.
Hello guys, welcome back to my another vlog. तर आज आम्ही जाणार आहेत हल्दी समारंभाला, तर तुम्हाला दाखवणारच आहेत. तर त्याआधी आम्ही रेडी होतो, ते सर्व तुम्हाला दाखवतो कसं रेडी होणार वगैरे आहेत ते. तर चला बघूया.
मम्मा, मी यो ड्रेस घाल का यो ड्रेस घालू?
योवाला.
यो आला.
ओके.
चालेल.
चल आता तिकडे गेल्यावर नाचून दाखव. हा, आता तयारी करते. चल, तुझी मस्त दिसते का ड्रेस बघू.
Whispering pines, sing me your tune, caught in the rhythm of the stars and the moon. Teach me the language of rustling leaves, stories that linger on the breath of the breeze. The dawn paints gold on the mountain's crown, while rivers whisper truths as they flow down. Their songs entwined with the trees that stand, knotted in time by nature's hand. Each echoing step on the forest floor opens a world through an ancient door. The silence alive, yet brimming with sound. In the arms of solitude I am found. Oh, whispering pines, sing me your tune, caught in the rhythm of the stars and the moon. Teach me the language of rustling leaves, stories that linger on the breath of the breeze.
हे बघा, आता आमची दोघींची तयारी झालेली आहे. आता आम्ही निघतो थोड्याच वेळात. हे बघा, यांची पण तयारी झालेली आहे. अहो.
मम्मा, आता अख्खा मटण संपलं पण असेल.
हो, तुझ्यासाठी ठेवलंय ना मटण. तू काय मटणच खायला चालली फक्त?
हा. चला आता निघूया आपण.
चालेल आता. तर हे बघा गाईज, आता आम्ही पोचलेले आहेत मामाकडे. हे बघा, सर्व रेडी आहेत लग्नात जायला. मामा, हे आमचे मामा आहेत, हे माझे मिस्टर, हे दुसरे मामा आणि ही मावशी.
हाय. मग बघ रे.
मावशीने मस्त ड्रेस घातलाय मावशी.
एक गणेश आणि ऋषी तिघ सेम, फक्त मेकअप या बा निघला.
हे आमची मामी.
सेम कलर आहे, मला मध्ये घ्या.
थांब, पहिला आमचा घेऊ दे सिंगल महाल. ये, तू पण ये, तू पण ये. मावशी सोडला मी येईन. हा.
तर गाईस, कालचा व्हिडिओ एंड नव्हता केला. आम्ही काल हल्दीवरून आले, लग्नासाठी नाही जाऊ शकले. तर आज आहे संडे, तर कालचा व्हिडिओ आज कंटिन्यू करणार आहे. तर तुम्ही नक्की बघा, आज संडे स्पेशल काहीतरी बनवणार आहेत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. ये क्या कमी केलंय? हा वाढू का?
नाही वाढू. नाही टाकले म्हणून जरा मीठ टाकलं वाटतं मी ना. टाकलं. काय थोडा वेळ लागणार आहे. काय टाक एका बाजूला. मी पुढे गेली तरी मी जाते ना, तिला मी गेलो का फोन करते, तिला नाही तर तसंच करेल.
मम्मीनी बनवली आहे मस्त दाताळ आणि आता मी दाताळ फ्राय करते बघा. आज संडे स्पेशल मच्छी. काय नसते, तू गप राहा, आता मी व्हिडिओ बनवते.
बरोबर ना? ती 4 बस 1:45ला बस आहे.
मग आता तुम्हाला ही 2:30ची बस पकडायची आहे का?
नाही, इंजेक्शन घेतलं काय?
मला विचारलं ना तर सांगेल.
हा.
जेवते ना. 30 रुपये किलो हे बघ, अशी बनवायची तिखट आंबट भाजी बनवायची, चिंच जास्त टाकायची.
तुम्हाला कुठे तिखट आवडते? हा.
जास्त तिखट नाही ग, पण मच्छीची भाजी थोडीशी तिखट झाली पाहिजे की नाही?
आता संध्याकाळी आम्ही अजून एक स्पेशल भाजी बनवणार आहे, ते मम्मीच बनवणार आहे, तुम्हाला दाखवतील आम्ही.
मच्छीची भाजी अशी बनवायची. बघ झाली, आता फ्राय तू बनव.
हां. तिथे खाली ठेवलाय बघ शॅम्पू तुला.
काहीतरी असू दे, माझ्या इथे नुसता फ्राय केला होता. मला जास्त नाही, थोडं पण पण देत नाही ना त्यांना.
झालेली आहे बघा फ्राय मच्छी रेडी. आता आम्ही जेवतो.
आज आम्ही बनवणार आहेत. हे उचलतच नाही, केवढं होतं नाही. हे बघ, हे बनवणार आहे. याचं नाव आहे खेकडा. ते पण बनवणार आहे. ते बघा, बघू शकता तुम्ही
हा बोल.
केवढा मोठा आहे बघा.
केवढं मोठं आहे.
हात नको मारू. काय बोलतो?
ठेव खाली.
डाम दा ठम ठंडे ठम.
हात नको मारू, हात कापी.
हे बघ, योवाला मोडून दिलेला त्यांनी.
ही बायको नाही फांगडा दिला घ्यायचा नाही तर मेकअप नाही असतात.
काय करायचं आहे?
तळून वगैरे चावत नाही ना?
चावतात, जाम चावतात.
पण जेवण जिवंत नाही मिळत तर नाही चावणार ना.
मॅक्स तुझा ब्रँड. हे बघ, हे बघ आमच्याकडे कोण आहे. ए ए चल, काय ना काय करू नको.
हे बघ कसं दिसतंय.
मेल्यास.
मेले असतील ना आता.
सगळीच मेल्या, सगळी जिवंत होती.
हे बघा, हे बघा.
होते जिवंत कधी घेतलं
हा,
मी तेव्हा जिवंत होते
तर?
मम्मी दाखव ना एकदा.
मम्मी.
हे बघा कसं दिसतंय.
सकाळी घेतलंय. छी, कच्चं कोण खाते का?
बघ लांब ना.
आई शपथ भरलेली आहे.
म्हणजे सगळे दिसतील.
मस्त आहे.
भारी
ओ भाऊ बाई कंगी.
दिदा, तू कोणती वाली खाईल?
ये द्या टोसा जसा दे भाऊ, ती कैची दे.
हा दिदू.
त्यात कैची आहे ती दे ना इकडे.
मी ही वाली खाईल, ही सगळ्यात मोठी.
हा, द्या ना ती.
पण तू तर सकाळी उठून बोलत होती मला तर चावणार पण नाही.
द्या इकडे.
बोललेली ना.
<laughs>
अरे बोललेली काय, यांना पाळायचा, ते मेलेलेच आहेत.
तू पहिला बोलली असती तर पहिला जिवंत होते ते.
एक
कापत नाही ना?
मग
जाम कडक आहे.
ते विटाले डायरेक्ट.
चावूच नको, आधीच बोलते मध्ये.
आम पिल्लं घालली असती नी आता.
हे डोळे का नाही उघडत?
अरे भरलंय बघ केवढं.
शपथ विटाल्यात.
मीठ आलं म्हणजे.
या या आहेत, पिल्लं घातली असती आता याने.
वाव, केवढं
हम्म, हम्म, हम्म.
काय त्यांनी पिल्ल घातल्यात.
<laughs> थांब, तू मध्ये मध्ये हात नको घालू.
हे बोल आहे, बोल आहे का?
गल आहे ती, गल आहे, गल आहे, बॉय नाही.
हे गल आहे, हे गल आहे, हे गल आहे, हे गल आहे, हे बोय आहे ना?
हो. दाखवल्या तेवढ्या गल आहे.
ए आई, चावणार नाही ना तुला?
मला का चावतात मोडताना जीवावर येतात त्या. फांगडाच्या मोडते.
बेहुडा राक्षस. हे बघा इथं कसं दिसतंय, एवढं मोठं आहे. हे बघा
ह्यो फांगडा कोणाला?
मला.
ना पोडल्या ते.
अरे मोठे आहेत केवढे बघ, सगळ्यांना येतील मोठे मोठे.
आहेत आहेत.
हे बघा, हे बघा कसं हा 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 मेवडाचा आम. आता एक पण एक फांगडा मला तरी तोडून द्या ना खायला.
का मग काय करशील?
ही पिट्टी.
कच्चा?
कच्चा नाही, शिजून.
तू नुसती हात लावते दिदा.
का खेळायला?
छट.
हे मम्मा चावत नाही ना?
चावते चावते.
मेल्यावर नाही चावणार ना?
नाही नाही, मेल्यावर पण चावते.
ही पिट्टी आहे. मी कधी केला फोन बरं? आज नाही केला काल.
हे बघा गाईज, आता हे खाणार आहे ना.
शी, ही बघा गाईज काय काय खाते. ओ गाईज.
एक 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 नाव सांगत जा ना.
कसली नावं सांग.
लावते, थंड होऊ दे जरासं.
हे आहे कांदा, टॅमॅटो आणि खोबरं थोडंसं भाजून घेतले आणि थोडंसं पाणी टाकते त्याच्यात आणि मिक्सरला वाटून घेते.
लसूण, अद्रक, मिरची आणि कोथिंबीरचे हे वाटण आणि ह्या लसूण.
टाका.
हे जाम परतून घ्यायला लागेल ना, मिरची आहेत ना म्हणून थोडा वेळ थांब, नंतर टाकते वाटण. हे येते असं.
मिठाचा पाणी.
मिठाचं पाणी थोडी आंबट असते, तू बोलते आंबट पाणी पिते.
पाणी म्हणजे आंबट पाणी.
छट.
हे कांदा, टॅमॅटो आणि खोबरं ह्याचं वाटण आहे. आता हळद टाकते. हा, हळद आणि ही तिखट मिरची, हा गरम मसाला आणि हे मोठं खड्यांचं मीठ टाकते ह्याच्यात. सगळं परतून घ्यायचं आणि मग त्याच्यात
टाका.
हे बघा कशा भरलेल्या आहेत चिंबोरी. नंतर चिंच टाकायची. आता ह्याच्यात चिंच टाकते.
मग ते एवढ्या बायका गेल्या.
ए मम्मा, मला टेस्ट करून बघायचं थोडासा.
भाजी होऊ ते दे, काय कच्चीच खाते का?
त्या गेल्यानंतर आम्ही गेलो.
कच्ची भाजी देव.
फक्त थोडासा इथे हातात खाऊन बघायचं.
आम्ही गेलो तर भाजी आपली आता झालेली आहे. मस्त कलर पण कसा मस्त झालाय, वास पण मस्त सुटलाय. त्याच्यावर आता कोथिंबीर टाकते थोडीशी, वरून कोथिंबीर सोडायची. थोडासा गरम मसाला टाकते परत. झाली चिंबोऱ्याची भाजी.
हे चिंबोऱ्या आणल्यात तेव्हापासून नुसती घाई सुटले.
बघ, माझ्या छोटीला जाम वास सुटलाय, मस्त जेवायचं आहे तिला, डॉलीला माझ्या. हो.
मी सायकल दाखवते तुम्हाला आता.
बंद करा डायरेक्ट. नाही बाबा, चुलीवर नाही कर.
व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.
बाय बाय. <laughs>